पिंपरी चिंचवड शहरात महाविकास आघाडीनं आज प्रारूप मतदार यादी होळी केली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या दारासमोरच महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मिळून प्रारूप मतदार याद्यांची होळी केली आहे. महापालिकेच्या निवडणूक विभागाकडून तयार करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीत मोठ्या प्रमाणात घोळ असल्यामुळे मविआनं आज मतदार यादीची होळी केली आहे आणि आपला निषेध नोंदवला आहे. महापालिकेच्या निवडणूक विभागाकडून तयार करण्यात आलेल्या मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात दुबार मतदारांचे नाव आहेत आणि काही जाती आणि समाजाची नावं मतदार याद्यांमधून मुद्दाम वगळण्यात आली आहेत, असा आरोप महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
ये लेने लगी बाइट में लेने लगे फिर ये लेने लगी बाइट में लेने लगे फिर ये लेने लगी बाइट में
आपण पाहू पाहू शकतो गेल्या
महाराष्ट्रभर अशी परिस्थिती आहे आणि महानगरपालिके
ये लेने लगी।
सार्वत्रिक निवडणुकीच्या त्यामध्ये प्रचंड असा गोंधळ आहे आणि गोंधळ आहे तर या प्रभागाच्या मतदार त्या प्रभागात, त्या प्रभागाचे मतदार या प्रभागात, विशेष करून मुस्लिम मतदार, दलित मतदार यांचं ट्रान्सफर झालेलं अनेक ठिकाणी आहे. अनेक आता कार्यकर्त्यांनी याद्या आणलेल्या आहेत आणि या याद्या तपासून पाहिल्यानंतर त्यांना असं आढळून आलं की ज्या ठिकाणी हे भाजप विरोधात जे मतदान आहे त्यांनी इतर वार्डात ते ट्रान्सफर केलेलं आणि म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या याद्यांचं दहन केलेलं आहे आणि
आपण पाहू शकतोय गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांकडून, राजकीय पक्षांकडून दुबार मतदार याद्यांबद्दल आणि नावांबद्दल आरोप होत आहेत आणि सध्या पुण्यात पालिकेच्या दारासमोर होळी करण्यात आली.
मग त्यांनी दुरुस्त करा.